अमरावतीतल्या बातमीनंतर वळूया आता आपण नाशिककडे. नाशिकमध्ये कांद्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येण्याची चिन्ह आहेत, कारण नाशिकच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचे भाव काहीसे वधारताच आता नाफेड आणि एन सी सी एफनं खरेदी केलेला बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू आहेत. हा कांदा बाजारात आल्यास दर कोसळण्याची भीती आहे. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
बफर स्टॉकमधील कांदा बाजारात येणार? कांद्याचे दर पुन्हा कोसळण्याची भीती. कांदा उत्पादकांमध्ये संताप. कांदा नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. नुकतंच कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपयांचा भाव मिळू लागल्यानं शेतकऱ्यांमध्ये काहीसं समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र शेतकऱ्यांच्या या आनंदावर पुन्हा एकदा विरजण पडण्याची चिन्ह आहेत. कारण कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्राकडून नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत खरेदी करण्यात आलेला बफर स्टॉकमधील कांदा हा बाजारात आणण्यासाठी हालचाली सुरू आहेत. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागानं भाव स्थितीकरण निधी या योजनेअंतर्गत यावर्षी बफर स्टॉकसाठी पाच लाख टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट दिलं होतं. त्यापैकीच खरेदी करून साठवून ठेवलेला बफर स्टॉकमधील कांदा हा आता बाजारात आणण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र यामुळे दर कोसळून शेतकरी आणि ग्राहक अशा दोघांनाही फटका बसणार असल्याची भीती व्यक्त होतीये.
याच्यात होईल काय का हा बंपर स्टॉक परत त्या व्यापाऱ्यांकडे जाईल आणि व्यापाऱ्यांनी कमी भावात घेतलेला माल राहील आणि तो परत चढ्या भावाने हे सगळे व्यापारी जे आहेत ते होलसेलर हे सगळे मोठ्या प्रमाणात ते विकतील. मग त्याचा फायदा ग्राहकांना नाही आणि शेतकऱ्यांना नाही.
सध्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात कांदा शिल्लक आहे. शेतकरी त्याची टप्प्याटप्प्यानं विक्री करतायत. त्यामुळेच शेतकऱ्यांकडे मुबलक कांदा शिल्लक असताना बफर स्टॉक बाजारात उतरवण्याची घाई का, असा सवालच कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं केलाय.
केंद्र सरकारने आपला नाफेडचा हा बफर स्टॉक बाजारात आणू नये. त्याहीपूर्वी नाफेडच्या ह्याच कांदा खरेदीमध्ये प्रचंड प्रमाणात अनियमितता, बोगसगिरी आणि काळा बाजार झाला आहे, याची आधी चौकशी करावी. हा नाफेडचा बफर स्टॉक जो आहे याची पूर्ण पडताळणी केल्याशिवाय आणि शेतकऱ्यांचा कांदा विक्री झाल्याशिवाय हा नाफेडचा कांदा बाजारात आणू नये.
कांद्याचा बफर स्टॉक बाजारात आणण्याच्या पार्श्वभूमीवर तीन दिवसांपूर्वीच नाफेडच्या व्यवस्थापकीय संचालकांनी नाशिक दौरा केला. याबाबत कमालीची गोपनीयता ठेवण्यात आली. यापूर्वीच कांदा निर्यातीवरील निर्बंधांमुळे मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागल्यानं शेतकरी हवालदिल झाले होते. आता मात्र कांद्याला दोन पैसे कुठे मिळायला लागले की लगेच बफर स्टॉक बाजारात उतरवण्याची तयारी सुरू झाल्यानं ते नाराज आहेत. त्यामुळे लोकसभेसारखाच कांदा हा सत्ताधाऱ्यांचा विधानसभेतही वांदा करणार का याकडे लक्ष आहे. Abhijit Sonawane, Saam T V news, Nashik.